नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 10 बाय 15च्या एका रूममध्ये टाइल्स फरशी बसवण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, 10 बाय 15 म्हणजे 150 स्क्वेअर फूट कर्टिंगसह, म्हणजे आपण चार भिंतीला कर्टिंग बसवणार 3 इंचाची, तर 3 इंचाच्या कर्टिंगसह टोटल 170 स्क्वेअर फूट एरिया धरूया. म्हणजे आपलं काम किती आहे, 170 स्क्वेअर फूट मध्ये स्टाईल बसवायची आहे आणि 170 स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल फरशी लागणार आहे. समजले? आता सिमेंट किती लागणार आहे टाईल बसवण्यासाठी, स्टाईल फरशी बसवण्यासाठी 3 ते 4 बॅग सिमेंट लागणार आहे. 400 रुपये आपण एका बॅगची किंमत धरलेली आहे, 4 बॅगचे झाले 1600 रुपये. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे, टाईल फरशीच्या खालती आपल्याला लेवल करण्यासाठी वाळू लागणार आहे. 15 ते 20 सेफ्टी आपल्याला वाळू लागणार आहे. 60 रुपये पर सेफ्टीचा आपण रेट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये वाळूचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. 60 रुपये जरी आपण पर सेफ्टीचा रेट धरला तर 20 सेफ्टीचे झाले 1200 रुपये, म्हणजे आपल्याला वाळूसाठी 1200 रुपये लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला टाईल फरशी 170 स्क्वेअर फूट लागणार आहे. आता 55 रुपये आपण पर स्क्वेअर फूटचा रेट धरलेला आहे. आता मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही स्टाईल खरेदी करण्यासाठी जाताल त्यावेळेस वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहेत, वेगवेगळ्या क्वालिटीचे वेगवेगळे रेट आहेत. 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये. पण आपण एक उदाहरणासाठी 55 रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. 170 स्क्वेअर फूटचे झाले 9350 रुपये, म्हणजे आपल्याला 170 स्क्वेअर फूट टाईल खरेदी करण्यासाठी 9350 रुपये लागणार आहेत. आता त्यानंतर व्हाईट सिमेंट किती लागणार आहे? व्हाईट सिमेंट एक साधारणतः 200 रुपयाचं लागणार आहे. त्यानंतर आपल्या लेबर खर्च किती येणार आहे 170 स्क्वेअर फूट टाईल बसवण्यासाठी? आता मित्रांनो, आपण लेबर खर्च 20 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये स्टाईल बसवण्याचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. तुम्ही शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तिथे टाईल बसवण्याचा लेबर रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मी उदाहरणासाठी 20 रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. 170 स्क्वेअर फूटचे झाले 3400 रुपये, म्हणजे आपल्याला 170 स्क्वेअर फूट टाईल बसवण्यासाठी 3400 रुपये लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला ट्रान्सपोर्टचे 1000 रुपये धरलेले आहेत. टोटल जर या सर्वांची बेरीज केली तर 16,750 रुपये लागणार आहेत. म्हणजे 10 बाय 15च्या एका रूममध्ये टाईल फरशी बसवण्यासाठी 16,750 रुपये खर्च येऊ शकतो. समजलं का मित्रांनो? सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.